मित्रांनो, आज जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा जन्मदिवस आहे. त्यांच्या जन्मदिनानिमित्त आज सर्वात प्रथम त्यांना कोटी कोटी वंदन. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. मित्रांनो, तुकाराम महाराजांसारखं अनमोल रत्न या विश्वामध्ये जन्माला आलं याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट या विश्वासाठी दुसरी कोणतीही नाही. तुकाराम महाराजांचं वर्णन करावं आणि ते सुद्धा शब्दामध्ये एवढी माझी क्षमता नाही. एवढं अफाट कार्य, एवढे अफाट विचार जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचे आहेत. मित्रांनो, दुसरं म्हणजे आमदार सुरेश धस यांचा सुद्धा आज वाढदिवस आहे आणि त्यांना सुद्धा वाढदिवसानिमित्त आज शुभेच्छा. आणि मित्रांनो, सर्वांनी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना कमेंट करून अभिवादन करावं आणि त्याचबरोबर आमदार सुरेश धस यांना सुद्धा वाढदिवसाच्या शुभेच्छा द्याव्यात. मित्रांनो, मी काल namdev shashtree यांच्यावर व्हिडिओ बनवला, त्यामध्ये त्यांचं नावही घेतलं नव्हतं, परंतु रात्री मी एक परत एक कॉल रेकॉर्डिंग पाहिली आणि त्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये namdev shashtree उघडपणे, अगदी उघडपणे, मी सकाळी ती कॉल रेकॉर्डिंग टाकलेली आहे, त्याची आम्ही पुष्टी करत नाही, परंतु ती सोशल मीडियावरती व्हायरल झालेली आहे. आणि जर ती खरी असेल आणि त्यामध्ये ज्या पद्धतीने ते अगदी कळवळा, एखादा कळवळा कसा असतो एखाद्या दुबळ्याबद्दल, एखाद्या पीडिताबद्दल, एखाद्या शोषिताबद्दल जसा कळवळा संताकडे असतो, गोरगरिबाविषयी, उपेक्षिताविषयी, वंचिताविषयी काही लोकांच्या मनामध्ये कळवळा असतो, अगदी तसा कळवळा खुन्यांच्या बाबतीत मला त्या क्लिपमध्ये पाहायला भेटला. खरं तर मला इतक्या प्रचंड वेदना झाला की त्या वेदनेचं वर्णन करण्यासाठी सुद्धा माझ्याकडे शब्द नाहीत. इतकी प्रचंड ती वेदनादायी क्लिप आहे. तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी परत एकदा मी ती क्लिप टाकतो. मित्रांनो, इतकं इतकं काय बोलावं, काही शब्द सुद्धा नाहीत. आता काही माऊली ज्ञानोबारायांची उदाहरणं द्यावीत तर माझ्यापेक्षा कितीतरी प्रचंड प्रचंड त्यांचा ज्ञानेश्वरीवर अभ्यास आहे. मी तर म्हणतो ज्ञानेश्वरीवर अभ्यास असणारे, ज्ञानोबारायांवर अभ्यास असणारे, त्यांच्या इतका उंचीचा माणूस या जगामध्ये नाही. त्यांच्या अभ्यासापुढं, त्यांच्या ज्ञानापुढं मी अगदी एक क्षुल्लक आहे, एक पायाची धूळ सुद्धा नाही. मित्रांनो, एवढा प्रचंड व्यासंग असणाऱ्या व्यक्तिमत्वाकडून अशा पद्धतीचं विधान होणं काय नेमकं काय, याच्यावर काय बोलावं ते सुचत नाही. साधू संतांनी, मी तर हमेशा म्हणत आहे की जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनंतर केवळ आणि केवळ संत गाडगे महाराज असतील, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असतील, संत भगवान बाबा असतील, हे दोन तीन अपवाद जर वगळले तर कोणीही संत नाही. त्यामुळे यांना मी साधू संत म्हणणार नाही, परंतु किमान ते महंत आहेत, मठाधिपती आहेत.
ज्ञानेश्वरीचे अभ्यासक आहेत, गाडे अभ्यासक आहेत, एवढं गहन चिंतन आहे, त्यांच्या चिंतनाला तोड नाही, एवढ्या उच्च प्रतीचं चिंतन आहे. अशा व्यक्तीचे विचार अशा पद्धतीचे कसे काय झाले याची मला अत्यंत अत्यंत चिंता लागलेली आहे. खरं तर त्यांचा काल व्हिडिओ पाहिल्यापासून मी परेशान आहे. मी कधीही कोणामुळे परेशान होत नाही. मी या राजकीय नेत्यामुळे तर कधीही परेशान होत नाही, कारण यांचा स्वभावच असा बनलेला आहे. परंतु अशा एका उंचीच्या माणसाने सुदर्शन घुलेचं, आंधळेचं उघडपणे समर्थन करावं, त्यांच्याबद्दल कळवळा निर्माण व्हावा, त्या पोरांना अगोदर किती मारला आहे बघा. म्हणजे काय, संतोष देशमुख यांच्याबद्दल कसलाही कळवळा नाही. ज्याच्या मनामध्ये सुदर्शन घुलेच्या बद्दल हृदयामध्ये कळवळा आहे, काय काय शब्द बोललो तर राग येईल. तुम्हीच ती अगोदर काय करा, ऑडिओ क्लिप पहा आणि कमेंट करा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.
हॅलो, बोला
रामकृष्ण हरी. महाराज, छत्रपती संभाजीनगरहून बोलतो.
बोला बोला.
तुमचं ते स्टेटमेंट ऐकलं, फार दुःख झालं. मी सतत भगवानगडाला येत असतो. माझं गाव पाटोदा तालुक्यामध्ये आहे. पिंपळवंडीचा आहे मी.
बरं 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 बरं
पिंपळवंडीचा आहे मी. आता तुमच्या गडाच्या आमच्या आजोबापासून वारकरी आहे. सावरगावच्या पायथ्यालाच गाव.
बरोबर आहे. मग काय काय बोललो आपण त्यांना?
नाही साहेब, तुम्ही समर्थन करता असेल साहेब, देशमुखला मारलं समर्थन करता, चुकीचा संदेश देता. तुमच्या कोणी अपेक्षित नाही महाराज आम्हाला.
तुम्ही तुम्ही ते व्यवस्थित ऐका. देशमुखला मारल्याचं समर्थन केलेलं नाही.
म्हणजे तुम्ही त्यांना कशामुळे मारलं ते म्हणजे खंडणी मागायला जाते तिथं आणि त्यांना रोखलं तर मग आणि
अहो, ते आदल्या दिवशी त्या पोरांना किती मारले ते बघितलं का तुम्ही?
नाही नाही साहेब, म्हणजे तुम्ही एक एक एका बाजूला वाढल्यासारखं काम झालं. तुमचं संत महात्माचा संदेश काय पाहिजे समाजाला एकत्रित?
चालेल चालेल चालेल.
तुम्ही ते एका बाजूला ओढू लागले, एका चांगल्या गोष्टी आहे. रामकृष्ण.